नमस्कार मित्रांनो, पाहूयात शुभविवाह मालिकेतील भूमी हिची खरी कहाणी. भूमीचं खरं नाव आहे मधुरा देशपांडे. मधुरा ही एक उत्कृष्ट अभिनेत्री आहे जिचा तिचा जन्म एकोणतीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. ती एक शास्त्रीय नृत्यांगना आहे आणि तिने मराठी चित्रपटात काम केलं आहे. दोन हजार सतरामध्ये तिला चिनी रंगभूमी आणि ऑपेरा शिकण्यासाठी प्रतिष्ठित शांघाई थिएटर अकॅडमी शिष्यवृत्ती मिळाली होती. त्यानंतर त्याच वर्षी तिने बस स्टॉप या नाटकातून पदार्पण केलं. तिने गुलाबजाम या चित्रपटात नेहाची महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती आणि आता ती शुभविवाह या मालिकेत भूमी हे पात्र साकारते. एक तेजस्वी व्यक्तिमत्व आणि मधुर आवाज आहे. तू सखी आणि सोबती या म्युझिक व्हिडिओमधील तिच्या भूमिकेसाठी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला होता. तिचे काही टी व्ही शो म्हणजे इथेच टाका तंबू, असे हे कन्यादान, जीवला टी व्ही शोमधून तिने काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भूमी म्हणजेच अभिनेत्री मधुरा देशपांडे आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.